अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा आणि ही पौर्णिमा आलेली आहे ह्या वर्षी 10 जून 2025 या दिवशी. तर ह्या पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती महिला वडाच्या झाडाची पूजा करतात, मनोभावे वडाच्या झाडाला प्रार्थना करत असतात, आपल्या सौभाग्याला दीर्घ आयु लाभावी यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वडाच्या झाडाची पूजा कशी करायची, पूजाचं साहित्य काय काय लागणार आहे, त्याची माहिती पूर्ण दिलेली आहेच. पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पूजा करते वेळेस कोणत्या रंगाची साडी घालावी, हातामध्ये कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वडाचं झाड म्हणजे वडाच्या झाडाला दीर्घ आयु असते, अनेक वर्षे ते झाड टिकत असतं आणि त्या झाडाखाली दत्त महाराजांचा वास होता, स्वामी समर्थ महाराजांचं वास्तव्य होतं. त्याचबरोबर त्या झाडामध्ये ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचं वास्तव्य त्या झाडामध्ये असतं. त्याच्यामुळे त्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. आणि ह्याच झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. म्हणजेच काय तर त्या झाडाखाली तो परत जिवंत झाला. तिने त्या झाडाखाली बसून यमराजाची तपश्चर्या केली. यमराजाला तिने तिच्या भक्तीने प्रसन्न केलं आणि तिच्या पतीचे प्राण परत मिळवले. तर त्याच दिवसाची आठवण म्हणून आजही वडाच्या झाडाची पूजा महिला मनोभावे करतात. तर आपल्याला माहिती आहे की कोणत्याही प्रसंगी म्हणजे सणवार असो, कोणताही प्रसंग, चांगल्या प्रसंगी आपण चांगलीच साडी घालतो, चांगला साज शृंगार करत असतो, कारण तो सुद्धा महत्त्वाचा असतो. सुवासिनी महिलांनी खास करून अशा पूजेच्या वेळेस अशा कोणत्याही कलरची साडी किंवा कोणत्याही कलरचा शृंगार कसाही करू नये, कारण तो सौभाग्याचं लेणं असतं आणि ते पारंपरिकच असावं. कारण आपण इतर वेळेस आपण करतो, पण सणवाराला अशा कोणत्याही गोष्टी करू नये ज्याचा परिणाम आपल्यासोबत गलत होईल. पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा हा सण म्हणजे सौभाग्यवती महिलांचा खास सण असतो आणि ह्या दिवशी महिलांनी खास करून या रंगाच्या साड्या घालू नये. तो कोणकोणता रंग आहे तो, तर बघा, काळ्या रंगाची साडी घालू नये कारण ती शुभ मानली जात नाही. त्याच्यानंतर पांढऱ्या कलरची साडी घालू नये, त्याच्यानंतर निळ्या कलरची साडी घालू नये. तर ह्या तीन कलरच्या साड्या त्या दिवशी अजिबात घालायच्या नाहीये. त्याच्यानंतर तुम्ही हिरव्या कलरची आणि लाल कलरची साडी ही आवर्जून घालावी. म्हणजेच काय तर लाल कलर हा सुखसमृद्धीकारक आहे, हिरवा कलर हा सौभाग्याचं लेणं आहे. त्यासाठी आपण हे दोन कलरपैकी कोणतेही एक कलर घालू शकता. त्याच्यानंतर इतर कोणतेही कलर तुम्ही घालू शकता. म्हणजेच काय तर गुलाबी, पिवळा, जांभळा, अशा कलरच्या साड्या तुम्ही घालू शकता. फक्त काळा, पांढरा आणि निळा ह्या कलरच्या साड्या घालायच्या नाही आहे. त्याच्यानंतर साज शृंगार आपल्याला जसा शोभून दिसतो तसा करायचा, जास्त पण करू नये. त्याच्यानंतर हातामध्ये हिरव्या कलरच्या बांगड्या घालाव्या. साडी कोणतीही घातली तरी हिरव्याच कलरच्या बांगड्या घालाव्या. तर हे असं तुम्हाला त्या दिवशी साड्या घालायच्या आहेत. कोणतेही कलर आपल्याला आवडतो म्हणून आपण घालतो आणि तो आणि म्हणजे चांगल्या प्रसंगी आपण अशा गोष्टी करू नये. त्याच्यामुळे कारण हा सण सौभाग्यवती महिलांचा आहे आणि त्यांच्या सौभाग्याला दीर्घायू लाभावी त्यासाठी महिला पूजा वडाची करत असतात. म्हणून आपण जे काही शृंगार करतो, जे काही साड्या घालतो त्यासुद्धा किंवा त्या प्रसंगाला त्या शोभून दिसाव्या, आपल्यावर त्याचा काही उलट परिणाम होऊ नये याचंसुद्धा आपण भान ठेवावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.